सिल्लोड पाकिस्तान झालाय, सत्तार अब तेरी खैर नहीं, रावसाहेब दानवेंनी फुंकले अब्दुल सत्तार यांच्या विरुद्ध रणशिंग. शिवना येथील भाजपच्या कार्यकर्त्यांविरुद्ध शिवसेनेचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या इशाऱ्याने एकोणचाळीस लोकांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले होते. यांच्या याच निषेधार्थ अजिंठा येथील बसस्थानकावर अडीच तास रविवारी सकाळी अकरा वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. या निषेध मोर्चा व रास्ता रोको आंदोलनात भाजपचे केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे प्रामुख्याने हजर होते. अब्दुल सत्तार व दानवे हे दोन्ही महायुतीत सत्तेत असताना दानवे यांनी अब्दुल सत्तार यांच्यावर कडाडून हल्ला केला. आता आगामी विधानसभा निवडणुकीत दानवे अब्दुल सत्तार यांच्याशी लोकसभेत झालेल्या पराभवाचा बदला घेतील असे चित्र आज अजिंठा येथे आयोजित मोर्चामधून दिसून येते. अन्यायाविरुद्ध हे आंदोलन आहे. लावण्यांना आमचा विरोध नाही, परंतु लावण्यामध्ये तुम्ही आमच्या महिलांना शिट्ट्या वाजवायला लावता, हा हिंदू महिला व गणपतीचा अपमान आहे. तुम्ही स्वतः गणपती, हनुमान, महादेव यांचा अपमान करता व निष्पाप लोकांविरुद्ध गुन्हे दाखल करतात, असे गलिच्छ राजकारण मी आजपर्यंत पाहिले नाही, असा घणाघात रावसाहेब दानवे यांनी अब्दुल सत्तार यांच्यावर केला आहे. तर सिल्लोड शहरात व तालुक्यात हिंदू लोकांनी राहायचे की नाही? हिंदू मुस्लिम सर्वच लोकांच्या जमिनी हडप केल्या जात आहे. सिल्लोड शहरात कुणी जमिनी प्लॉट घेऊ शकत नाही, घेतले तर ते घर बांधू शकत नाही. सिल्लोड हा पाकिस्तान झाला की काय असे वाटत आहे. जे मुलं गावातच नव्हती, संभाजीनगरला होती, ज्या मुलांचा दोष नाही त्यांच्या विरुद्ध व चक्क एका पत्रकाराविरुद्ध देखील तुम्ही दंगलीचे गुन्हे दाखल करण्यास पोलीस प्रशासनाला भाग पाडतात. हे कृत्य चांगलं नाही. सुडाचे राजकारण करू नका. ही तर आता आंदोलनाची सुरुवात आहे. हे आंदोलन आता थांबणार नाही. आग तुम्ही लावली आहे, ही आग आता धगधगत राहणार. हिंदू लोकांवरील अन्याय आता आम्ही सहन करणार नाही, असा इशाराच भाजपचे माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांनी आज अब्दुल सत्तार यांना दिला आहे. या आंदोलनात प्रामुख्याने अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांना निलंबित करा, एकतर्फी दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घ्या, दुसऱ्या गटाविरुद्ध सुद्धा गुन्हे दाखल करा, अशा विविध मागण्या करण्यात आल्या. यावेळी अपर पोलीस अधीक्षक सुनील लाजेवार यांनी प्रशासनातर्फे या प्रकरणाची चौकशी करून गुन्हे मागे घेतले जातील, दोषींविरुद्ध कार्यवाही केली जाईल असे आश्वासन दिल्यावर रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी भाजपचे विधानसभा सुरेश विधानसभा प्रमुख सुरेश बनकर, माजी आमदार सांडू पाटील लोखंडे, भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष इंद्रीस मुलतानी, युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष सुनील मिरकर, भाजप तालुका अध्यक्ष अशोकदादा गरुड, शहर अध्यक्ष कमलेश कटारिया, दिलीप दाणेकर, माजी सभापती अरुण काळे, अशोक तायडे, विलास काळे, अनिल काळे, गणेश बनकर, विजय वानखेडे, मनोज मोरेल्लू, मदनसिंग राजपूत, मेघराज चोंडिये, अर्जुन सिंग राजपूत, बाबूलाल कान्हेरे, गजानन राऊत, गजानन काळे, दीपाली काळे, अमोल काळे, प्रकाश शिंदे सहित शेकडो कार्यकर्ते आंदोलनकर्ते हजर होते.
अरुण काळे यांनी यावेळी आम्ही स्टेजवर गेलो नव्हतो, आम्ही दंगली दंगल केली नाही, गणपतीचा अपमान केला नाही, महिलांचा अपमान देखील केला नाही, उलट महिलांचा अपमान सहन केला नाही तरी मंडळाच्या कार्यकर्त्यांविरुद्ध खोटे गुन्हे दाखल केल्याचं सांगितले. भाजपचे विधानसभा प्रमुख सुरेश बनकर, माजी आमदार सांडू पाटील लोखंडे, इंद्रिस मुलतानी, कमलेश कटारिया, अशोक गरुड, सुनील मिरकर यांनी अब्दुल सत्तार यांना धडा शिकवा, आगामी निवडणुकीत त्यांना पाडा, असे पैसे घेऊन मतदान करू नका असे आवाहन केले आहे.
आणि घेतला तर आठ दिवसात अतिक्रमण झाल्याशिवाय राहत नाही. जो काही खिलाफ फिरेल त्याच्या घरावर कब्जा. महाजन जिल्हा परिषदचे अध्यक्ष आहेत. मागच्या निवडणुकीत अपक्ष संघ फिरले, टाकल्या टपऱ्या, महाजनना नाकाराव, महाजन माझ्याकडे आलेत. या चौकात घालू शपथ आपण एखाद्या देवाची, देव विसरू नका. अजून आले होते का नव्हते? अतिक्रमण झालं का नव्हतं? अजून आहे का काढलं? आणि काय करा रे या विधानसभेमध्ये नीट झकमार तब तेरा निकाल लिहूंगा. कोण म्हणतं मला माहित नाहीये. आमचा कमलेश कटारिया हा गरीब माणूस आहे, सिंधी समाजाचा, त्याचा समाज आहे किती? परवा जाऊन याच्या टपऱ्या टाकल्या याच्या याच्यावर शेतात कोणी पेट्रोल पंप टाकत असला तर आज ऐसा देता क्या? नाही तो सिल्लोड में डालना नहीं. अरे सिल्लोड है का पाकिस्तान है? काही कागज मारण्याने मालूम नाही. इथं राहायचं का पलायन करायचं? एक काळ असा होता, त्या पाकिस्तान जेव्हा बंटवारा झाला तेव्हा बावीस टक्के हिंदू होते, बाकी बिचारे मुसलमान होते. मी आता जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर गेलो तो मंत्री असताना रात्री जेवायला एसपी, कलेक्टर, मी, पोलीस फौज बसलो जेवायला. तिथून पाच किलोमीटर पाकिस्तान आहे. मी त्या कलेक्टरला विचारलं, पाच किलोमीटर पाकिस्तान आहे, तुम्ही विभाजनानंतर हा लढा चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला आमच्या मराठा तरुणावर, इतर जातीच्या तरुणावर गुन्ह्याची नोंद करून त्यांच्यावर त्यांचं सी आर खराब करण्याचं काम चालू आहे. हे षडयंत्र आहे, षडयंत्र आहे. माराकुटी झाली नाही, दगडफेक झाली नाही, कोणा एखादा शस्त्र हातात आणून तिथं गणपती गोंधळ नाही घातला, गोंधळ यांनी घातला. डोंगरगावला गोंधळ कोणा घातला? हनुमानाबद्दल काय बोलले माहितीये का तुम्हाला? कोणाला कोणाला माहिती? वर हात करा, माहिती आहे ना? आता हनुमानाचं तसं आणि गणपतीचं असं.
त्या टाकळीच्या एका माणसाला काय शिव्या दिला माहित तुम्हाला? कोणाला कोणाला माहिती हो त्याला? म्हणजे सगळ्यात मध्ये निवृत्त टाकळीला काय झालं? एक एक करून मारणं चालला, एक एक करून मारणं चालला. या सिल्लोड तालुक्यामध्ये हे वातावरण इथं शांत होणार नाही. ही आग आहे, शिवण्याच्या पोराची आग आहे. हे साऱ्या ठिकाणी आग लावल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट लक्षात. हे काही शिवण्याचा विषय नाही हा, हे कार्यकर्ते म्हणून नाही आहे. अन्याय और अत्याचार की भी हद होती है, चींटी भी कुचल जाए तो काट देती है. चींटी आहे पण कापतील ते, चावतील तुम्हाला. आता पुढचा काळ आहे, मत मलाही मागणं आहे, मत कोणालाही मागणं आहे, पण मतावर डोळा ठेवून जर तुम्ही आमच्या विरोधात काम करणारी पोरं असतील त्यांच्यावर जर तुम्ही गुन्हे दाखल करत असाल तर या सिल्लोड तालुक्यातल्या तरुणांवर हा अन्याय आहे. हा अन्याय सहन आम्ही करणार नाही. हा रस्ता रोको झाला लांजेवार साहेब, या रस्ता रोकोमध्ये या पोरावर गुन्हे दाखल झाले. आमचं म्हणणं दोन मागण्या आहेत आमच्या. एक तर दोन गट समोरासमोर आले आणि वादावादी झाली, राईट केस आमच्या पोरावर झाली, समोरच्या गटावर राईट केस काय साधी एकशे सात सुद्धा झाली. दोन गट जेव्हा एकत्र येतात तेव्हा शांत करण्यासाठी पोलीसची प्रॅक्टिस आहे की वातावरण शांत राहावं म्हणून दोघांवर गुन्हे दाखल केले जातात. म्हणजे पोर आमचे म्हणून आमच्यावर गुन्हे दाखल आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल नाही, हा आमच्यावर झालेला अन्याय आहे. हा जर दूर झाला नाही तर हे आंदोलन संपणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. किंवा मग आमचे पोरं मला आता सांगत होते की लोकांची नावं, आम्ही नावं देतो, ते पोरं नावं देतो तुम्हाला, त्या लोकांना तुम्ही गुन्हे दाखल करा. आणि मला असं वाटतं की जर तुम्ही आज आले, त्यांच्याशी आता आमची चर्चा झाली, आमच्या ह्या ज्या भानगडी आहेत या पोरावर जे गुन्हे दाखल झालेत, कोणाचं वय अठरा वर्ष आहे, कोणाचं वय वीस वर्ष आहे, कोणाचं वय पंचवीस वर्ष आहे, शिकतायत पोरं, नोकरीच्या अपेक्षेनं पोरं शिकतात, घरची परिस्थिती चांगली नाही, तर हे गुन्हे जर यांच्यावरचे मागे घेतले नाही तर उद्या यांना नोकरीमध्ये जाता येणार नाही. ही गोष्ट तुम्ही सगळेजण लक्षात घ्या. आणि म्हणून वेचून वेचून माणसं मारण्याचं काम सिल्लोड तालुक्यात चाललं. जर हे झालं नाही तर सिल्लोड तालुक्यामध्ये वातावरण खराब झाल्याशिवाय राहणार नाही. एक अन्याय आमच्यावर झाला, मुलावर गुन्हे दाखल झाले आणि आमच्या महिलाला बक्षीस देऊन तुम्ही शिट्ट्या वाजवायला लावत्या, हा सुद्धा तुमचा गुन्हा, ही गोष्ट लक्षात घ्या. अश्लीलता काय याची व्याख्या पार्लमेंटमध्ये महिलाच्या संदर्भाचे कायदे पास झाले, त्याच्यामध्ये अश्लीलतेची व्याख्या म्हणलेलं आहे. अंगाला स्पर्श करणं, मनामध्ये वाईट भावना निर्माण करण्यासाठी शब्दप्रयोग करणं.
ही अश्लीलतेचीच भाषा आहे. ही भाषा चालणार नाही. आणि जर चालत असेल, तुम्ही मान्यता देत असाल तर सोमवारच्या दिवशी बी तुम्ही आम्हाला परवानगी द्या. आम्ही बी ठेवतोय एखादा कार्यक्रम, आम्ही बी ठेवतोय एखादा कार्यक्रम. मला असं वाटतं की या गोष्टीचा तुम्ही या लोकांच्या भावना लक्षात घ्या आणि त्वरित चौकशी करून आमच्या पोरांचं निलंबन मागं घ्या. आम्ही तुम्हाला सांगितलं की दगड मारणारा कोण आहे हा आम्ही पाहू नंतर काय करायचं. मारायला कोणा लावलं एवढी गोष्ट तुमच्या लक्षात ठेवा, ही गोष्ट त्यामुळे आता आपण शांततेने चला, तिकडचे पोरं भरून घ्या. पत्रकारांवर गुन्हा दाखल झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.